बाळासाहेब, तुम्हाला तो प्रस्ताव काँग्रेसनं आज सकाळी एक बातमी अशी आली की तुम्ही राज्यसभा आणि केंद्रात मंत्रीपद असा एक नवा प्रस्ताव तुम्हाला दिला आणि अकोल्यातून तुम्ही माघार घ्यावी असा प्रस्ताव काँग्रेसकडून आलेला आहे. तुमच्यापर्यंत तो प्रस्ताव आला?
माझ्यापर्यंत कुठलाही प्रस्ताव नाही. वर्तमानपत्रापर्यंत आलेला तो प्रस्ताव असेल. अजून कुठल्याही वर्तमानपत्रातल्या रिपोर्टरनी माझ्यापर्यंत पोहोचवलेला नाही.
आपण आज निर्णय घ्यावा अशी काही चर्चा आहे का? आज शेवटचा दिवस म्हणून नाना पटोलेंना काही अल्टिमेटम वगैरे दिलंय?
एक म्हण आहे मराठीमध्ये, वराती मागून घोडं. त्या वरात निघून गेलेले असते त्या घोड्याचा उपयोग काय आहे? आणि ती नाना पटोलेंना अत्यंत उत्तमरित्याने शोभते असं मी त्या ठिकाणी मानतो.
मात्र काँग्रेस
म्हणजे तुमच्या लेखी नाना पटोलेच्या प्रस्तावाला मग सध्या काही किंमत नाही असं म्हणतो.
मी तुम्हाला म्हटलं, ते प्रस्ताव म्हणजे काय? वराती मागून घोडं.
तुम्ही मग विचार केला की नाही त्या प्रस्तावावर काही?
वराती मागून घोड्याचा कोण विचार, नवरदेव थोडी विचार करतो त्या घोड्याचा.
बाळासाहेब, जे आता उर्वरित बाळासाहेब, राज्यात उर्वरित ज्या जागा आहेत तिथे काही तडजोडीची शक्यता आहे का?
आम्ही आता असणाऱ्या सगळ्या सीट्स फायनल करत आलेलो आहोत आणि या 2 दिवसामध्ये आम्ही डिक्लेअर करू.
बाळासाहेब, अमरावतीमधून तुम्ही कोणाला पाठिंबा देणार?
मी म्हटलं 2 दिवसात आम्ही निकाल देत काढतो म्हणून.
नहीं, आज आनंदराज जी ने प्रेस कॉन्फ्रेंस लेकर कहा है कि मैं वहां से लड़ूंगा।
आनंदराज आंबेडकरांनी उमेदवारी कायम ठेवणार असं म्हणताय.
कल तक वो बोल रहे थे कि
मैंने क्या कहा, 2 दिन में हम लोग उसका फैसला लेने वाले हैं, तो 2 दिन के रुकिए,
नहीं,
नाही, तुम्ही आधी पाठिंबा दिला होता
इंतजार करिए 2 दिन के लिए.
उन्होंने क्लियर कट बोला कि वंचित का वहां हमें समर्थन है और वंचित के जिलाध्यक्ष भी उनके बगल में प्रेस कॉन्फ्रेंस में बैठे थे। ये बात सही है?
तो मैंने आपसे क्या कहा कि 2 दिन वेट कर लो, परिस्थिती आपके सामने आ जाएगी.
म्हणजे सध्या पाठिंबा नाही असं म्हणता येईल तो जो पहिला निर्णय.
आम्ही जे म्हणालो त्यातला अर्थ तुम्हाला जो
ते सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात आहे, त्यांच्या भेटी घेऊन.
होय, त्यांनी असणारा पक्षाने घेतलेला निर्णय जो होता की बारामतीमध्ये आम्ही उमेदवार उभा करणार नाही, त्याच्या विरोधात त्यांनी असणारी भूमिका घेतली. आणि म्हणून आम्ही असं त्यांना म्हणालो की तुमचा आणि आमचा संबंध हा जो होता हा उमेदवारी कोणाला द्यायची काय द्यायची ते पक्ष ठरवतो.
त्यांना
तर तुम्ही असताना वेगळा निर्णय घेणार असेल तर तुमचा मार्ग तुम्ही वेगळा करा. पण म्हणून आम्ही ऑफर केलेली उमेदवारी आम्ही मागे घेतली.
बाळासाहेब, ते बीडमधून हिंगे पाटलांना दिली तर जरांगे पाटलांचा काही पाठिंबा वगैरे राहील का त्याला? गरीब मराठा बीडमधून हिंगे पाटलाला जी उमेदवारी दिलेली आहे.
तुम्ही हा प्रश्न जरांगे पाटलांना विचारला पाहिजे.
बाळासाहेब, बांदलांचा जो विषय आहे, महायुतीनं काही लोक तुमच्याकडे पेरले आहेत असा अर्थ त्याचा निघतो, एक चर्चा होते आहे, असं काही आहे
त्याच्या स्टेटमेंटवरनं दिसतंय त्याचं काँग्रेसची भांडणं नाही, SP आणि NCPची भांडणं नाही. तुमचा प्रश्नच असा आहे की तुम्ही स्वतः सेल्फ गोल करत बसलेला आहात. त्याचं काँग्रेसबरोबरही भांडण नाही, शरद पवार बरोबर म्हणतो आमची साथ का सोडतोय, तर बारामतीमध्ये आम्ही असा उमेदवार उभा केला नाही म्हणून. आणि मग विकास आघाडी कसं काय आमच्यामध्ये फिरेल?
नाही? थेट त्यांनी फडणवीसांच्या बैठकीला हजेरी लावणं याच्या वेगवेगळे अर्थ शोधले जातात.
त्या सगळं असं आहे, त्याच्यामध्ये त्याचं भांडण आहे, फडणवीस आणि शरद पवारांचं भांडण हे जगजाहीर आहे, माझे आणि शरद पवारांचे मतभेद होते हेही जगजाहीर आहे. पण व्यक्तिगत लेवलला कधीही त्या ठिकाणी आम्ही घेऊन गेलेलो नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तेव्हा राजकारण हे व्यक्तिगत लेवलवरती होतं असेल पाहिजे, पार्टी टू पार्टी असलं पाहिजे. विरोध करायचा असेल तर तुम्ही पक्षाला विरोध केला पाहिजे, व्यक्तीला म्हणून नाही. पक्षाची भूमिका ही आहे की शरद पवार या व्यक्तीबरोबरच असणारा सगळं आणि सुप्रिया सुळे बरोबरच नाही. त्याच्यामुळे असणारा सुप्रिया सुळेने पक्षाचं नुकसान केलंय, पक्षातल्या कुठल्या उमेदवाराचं नुकसान केलंय तर अजिबात नाही. शरद पवारांनी पक्षाचं नुकसान केलंय आणि उमेदवाराचं नुकसान केलंय तर 100% त्यांनी केलेलं आहे.
बाळासाहेब, ज्या पवार साहेबांबद्दल तुम्ही आता बोललात, मागच्या अनेक वर्षांचं राजकारण पाहिलं तर पवारांनी काय तुमचा विरोध केल्याचं बोललं जातं, मात्र यावेळेस खुल्या मनानं आता तुम्ही महाविकास आघाडीत असावे, काँग्रेससोबत वारंवार ते बोलतायत आणि तुम्हाला एक नैतिक पाठिंबा जो आहे.
ही आता असणारा ज्याला म्हणता येईल की काही गोष्टी घडू शकतो अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये आहे. आणि दुसरं असं आहे की तो पार्टीचा कोर मतदार आहे, या कोर मतदाराला आम्ही सांगितलं की पार्टी म्हणून आम्ही निर्णय घेणार, तुम्ही डिक्टेट करणार असाल तर आम्ही अजिबात तुमचं ऐकणार नाही आहोत. पार्टीला जो योग्य वाटते ती भूमिका आम्ही घेणार आणि राबवणार. कोर वोटरला यायचं असेल तर आम्ही त्याला म्हटलं या, नसेल यायचं असेल तर नका या. त्याच्यामुळे कुठेतरी आत बाहेर आत बाहेर याच्यापेक्षा कोर वोटर को संभालो और उसके साथ में राजनीति करो, ये दोनों चीज़ें होती नहीं. इसलिए हम लोग ने कहा कि राजनीति राजनीति होगी, कोर वोटर को इतना ही है कि आपको वोट देने का अधिकार है, आप दीजिए मत दीजिए, आप डिक्टेट मत करो.
पवार साहेबांची आज तुमच्या संदर्भातली जी भूमिका आहे की देर आहे दुरुस्त आहे अशा प्रकारची असं वाटतं का तुम्हाला?
मला काहीच नाही वाटत. चलो, thank you.
Balasaheb, एक महत्वाचं आणखी, अभय पाटलांच्या संदर्भात तुमच्या पक्षानं काही प्रश्न उपस्थित केले होते, त्यांचा संघासोबत असलेला संबंध आणि त्यांनी भाजपला उमेदवारी मागितली, तर वारंवार तुमच्या पक्षाकडून आरोप केले गेले आहेत. नेमकं काय त्या आरोपांबद्दल काय?
असं पक्ष असं आहे, एकदा तुम्ही लढाईत उतरला की पार्टीला ज्या ज्या सोर्सेसमधनं, ज्या ज्या याच्यामधनं आपला उमेदवार काढण्याचा अधिकार असतो, त्या त्या सोर्सेसने पार्टी ते करत असते त्या ह्याच्यामध्ये. आणि ते काम असताना पार्टी करत आलेली आहे की मतदाराला तुमचा हाईड नाही, तुम्ही काय या ते सांगा. त्याच्याबद्दलचं असणारी एक चर्चा जी आहे ती सुरुवात होणार होती याची आम्हाला कल्पना होती, माहीत होती. मुस्लिम त्या RSSच्या संबंधाच्या संदर्भातला सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे मुस्लिम समाज ते काढत बसेल त्या ह्याच्यात, मग तो पक्षातला असेल किंवा बाहेरचा असेल, तो हे प्रश्न विचारत राहणारच आहे.
भाजपवर इथं अकोल्यापुरता विचार केला तर संघाचा एक कॅडर जे आहे ते त्यांच्यावर नाराज होतं आणि त्यामुळे अभय पाटलांची उमेदवारी भाजप आणि काँग्रेसमधून कॉमन हे होऊन समोर आली.
ते मी काय या दोन पक्षाचा असणारा ठरवणारा नसल्यामुळे मला काही त्याचं उत्तर देता येत नाही. Thank you. चला.
बाळासाहेब.